हम्म, आले. हो, तिथेच आले मी.
एवढा उशीर करणार राहता का?
एवढा उशीर क- करणं म्हणजे तुला मी किती वेळा सांगितलेलं आहे मला भेटायला बोलवत जाऊ नको म्हणून.
मग
एक तर कसे आले मला माहिती.
काय झालं मग?
तुला फोनवर बोलायला काय प्रॉब्लेम होतो? तुला सांगितलं ना फोनवर बोलत जा ना तू.
भेटून बोलण्यात याला प्रेम म्हणते.
हा प्रेम म्हणते, राहून दे प्रेम म्हणते. इथं तर कोणी बघितलं तर आबा आबान ते काय विचार करतील माझ्याबद्दल. आपण त्यांना लगेच कळन माहितीये का, कोणी पण देईल सांगून.
कोण पाहायचंय आपल्याला इकडे?
हम्म, कोण पाहिजे आबांची किती ओळख आहे तुला नाही माहिती. दादा पण येत जात असतो सारखा.
मग आता काय ठरवलं तो?
काय ठरवलं म्हणजे मला असं सारखं भेटायला नको बोलवत जाऊ, मला आवडत नाही एकतर. मला स्वतःला पण आवडत नाही आणि कोणी बघितलं ना तर जास्त अजून जास्त प्रॉब्लेम होईल. दरवेळेस तुझं ऐकते मी, दरवेळेस काहीतरी सांगून काहीतरी हे करून येते भेटायला.
मग यायचं काहीतरी असंच रोज काहीतरी कारण सांगायचे नाही यायचं.
हम्म, रोज काहीतरी कारण सांगायचे, मला नाही आवडत. तू फोनवर बोलत ना, तुला फोनवर बोलायला काही प्रॉब्लेम आहे का?
फोनवर बोलायला मजा येत नाही ना.
हम्म, मजा येत नाही ना, राहून दे. ऐक आता मला परत सारखं होय भेटायला बोलवू नको. फोन कर आणि फोनवर बोल तुला काय बोलायचं. मी येणार नाही आता परत भेटायला तुला.
ऐक ना मग.
नाही आता मला जाऊ दे.
अय
मी चालली आहे आणि तू पण जा आणि मला सारखं सारखं भेटायला बोलू नको.
अय ऐक ना, थांब ना.
गप्प बस.
ते पोरगी प्रत्येक टायमाला अशीच करते हो.
ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा. अरे बाप, हे भूस तसंच पडलं भाऊ, काही काम धामाचं. हा पर्या पण आहे ना, हा पर्या अजिबात ऐकत नाही भाऊ. भावच्या तर काही काम धामाचं. का ना गडी पाय म्हणलं तर गडी नाही, मग त्याला स्वतः तर करावं का नाही? स्वतः यावं, स्वतः करावं का नाही? हा मी तरी कवर करणार आहे भाऊ. मला मरणाचा माणसाचा त्रास आहे, काही काम नाव बा. आला का त्याचा फोन कुठे कोणाचा? हॅलो, हा थोड्या वेळाने फोन करा आता. मी आहे ना त्या भाऊसाहेबाला फोन लावतो. ते भाऊसाहेब येऊ राहिलाय, फोन लावतो मी त्याला. हा रानात काय हे मरणाचं काम पडलंय, तो तिकडे गेलाय, आला तुमच्या मळ्यात तर पाठवून मग इकडं. हा तेवढं ध्यान करा. काय भाऊ हे पट्टे बी काही कामं धामाचं नाही. तिकडे गेला का तिकडे जाऊन बसतो. त्याला सांगितलं ते ऐकत नाही, काहीच नाही. गडी पाहिजे एखादा गडीची गरज आहे इकडे. सार चारा चुरा तसंच पडलाय, काही कामं नावचं. या शाड्याचाच गुन्ह्यात बांधायच्या गावड्याचा भलत्या मरणाच्या करून ठेवल्या, काही कामं नव्हते माझ्या मड्याला काही काम सील करून काही. हा हे भूस पांगायचंच पडलं सारा, इकून असं पडलंय. कवर तरी आपण काय काम करा भाऊ. मला आता घाम येतो मोरू पडते. हे शिनाला मला बरा दिसता दम लागतोय, मलाच काम सांगत आहे ते.
तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय ना मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या, माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. हे घर चांगलं दिसतंय राव, इथं जातो राव. पाहतो म्हातारं कोण आहे काय नाही विचारून पाहू त्याला.
राम राम.
राम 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 राम. काय भाऊ?
काय नाही, आलो होतो.
कुठं कुठं आलता?
इथून चाललो होतो.
हा हा
तर आलो होतो.
तिथून चालला होता ना, आला होता नेमकं काय?
म्हणजे इकडून चाललो होतो असा.
हा हा
तर म्हटलं मग जावत म्हटलं, जाता जाता काही काम बीम असलं तर विचारावत म्हटलं.
काम?
हा.
कोणी काम करणार?
मीच आहे ना.
तुझे का?
हा.
कुठला आहे भाऊ तू?
इथं शेजारच्या गावचा आहे मी इकडं.
शेजारच्या गावचा आहे का?
हा.
तुझी मंडळी मंडळी?
नाही, माझं लग्न नाही झालेलं.
लग्न झालं?
नाही नाही.
आणि लग्न होईल तरी कसं म्हणा, तू पहिल्यापासून असा दिसतोय. काय काम करतोस तू?
काही पण, शेतीचं काही पण काम.
काही शेतीचं का?
हा.
करतो का?
हा.
नक्की ना?
हा.
चाल बरं बाळा, या इथं खरी थोडं सावलीला बसू. मला काय होतं, दोन तीन दिवसापूर्वी इंजेक्शन घेतलं, या गाईला पाय दिलाय आणि त्याच्यामुळे मला तकलीफ होत थोडी. बरं झालं भाऊ, त्या आईला ते आता केलं म्हणजे बरं होईल ना. अरे पंधरा बैस. कुठला आहे तू? शेजारी गावचा?
शेजारच्या गावचा आहे.
बर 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 बर. तुला शेती काम जमत आहे का?
जमत ना.
जमत ना?
हा.
भाऊ आपली ना गावडे आहेत, पाच पंचवीस गावडे आहेत, पाच पंचवीस शेळ्या आहेत आणि तीस पस्तीस एकर ऊस आहे.
हा. हा. हम्म. हा.
आणि गायला घरचा कुठं घास केलाय पाच एकर, तो कापायचा आणि गायला नेऊन टाकायचा.
हम्म. हा. जमन ना.
आणि राहिलं राहिलं ना गायला आता काय तो पिळायला तर काही हे नाही, आपण मशीन आणली पिळायला आणि मग ते मशीन पिळायचं.
हम्म. हा. जमन जमन.
जमन ना?
हा.
मग सदर मग तुला आई वडील कोणी?
नाही, कोण नाही.
कोण नाही का?
कोण नाही.
काय आई वडील वाढले का रे?
हा.
अरे लग्न करून द्यायचं तिने, मग ते मरायचं ना. हा अवघड झालं आहे तुझ्या.
हा.
बरं तू आहे ना? शाय बर मग ठीक आहे. मग मग महिना बिना ठरवून घेईन तुझं काय देऊ.
काय तुम्ही दे देता ती?
नाही तसं नाही भाऊ, तसं नाही. आज उद्या म्हणायला नको तू उद्या आमकं आमकं तमकं. आपण ते गावात प्रतिष्ठित माणूस, आपल्याला कोणाचं रुपया बडवलेलं चालत नाही आणि आवडत पण नाही आपल्याला.
काय नाही घेऊ दखून.
नाही घेऊन टाकून नाही, ते मला सांगतो रुपया आठ कबूल करून घे काहीतरी असं.
तुम्ही सांगा.
आता काय सांगू अरे, आता काय दिवस मान आहे, असे कामं ते नाही, हे काय नाही. तुला पाचशे रुपये हप्ता दोन हजार महिना चालेल ना?
लय कमी होते हो.
हा अरे काय बाबा, आता काय कमी दिवस मान आहे असे नाही ना.
लय कमी पैसे होते.
आणि आपल्याला काम लई नाही ना रे, काम लई नाही रे. पाच पंचवीस गावडे आहे, पाच पंचवीस शेळ आहे आणि घास आहे, घास कापून आणायचा आहे. काम लई होतं नाही ना आपल्याकडे.
साधारण तीन हजार रुपये आठवडा तरी द्या.
तीन हजार रुपये आठवडा, बारा हजार महिना.
हा.
तू काय पस्तावते कामाला बँकेत पैसे होते तुला का रे? अरे शेती सुती करायचं, बाकीचं काय? शिवाय जेवण आहे तुला, तीन टाइम जेवण देऊ, चहा पाणी देऊ.
जमन मग.
हा हा थोडे थोडे म्हणल्यावर ठीक आहे मग
थोडे वाढवा. थोडे वाढवा. हा. आणखी पाच एकशे तरी वाढवा.
पाच एकशे म्हणल्यावर काय तू आठ हजार महिना होईल. हा बाय तुला तो आहे गरीबाचा, आम्हाला नको करा. हे बा तुला आहे ना सहा हजार महिना देईन आणि दोन टाइम जेवण देईन, सकाळी चहा पाणी.
हा. हा. हा.
आणि या बाय तुला आधी सांगतो, तू असं म्हणला म्हणजे सकाळी मध्ये आमच्यावर करशील रुबाब.
हा.
एक तर म्हातारी नाही आहे, सुनी आहे आमची घरात, ती एक तर तिला रेटत नाही. सुनबाई आमची वाली ना थोडी अशी आहे, साईड ना थोडी अशी.
हम्म.
पोरगी आमची शाळेत जाती, तेव्हा मग जेवण जसं आमच्या पद्धतीने भेटत तसं तसं देऊ अशी बोली आज नाही.
हम्म.
जर तू सकाळीच माझं मला लागायचं जेवण, मला लागायचं खाऱ्या, आणि सकाळी माझी शिळी भाकर खाऊन तुला कामाला लागावं चालेल ना?
चालन ना मग. हा.
बाकीचं काही अडचण नाही मग?
काय अडचण नाही बाकीची.
हा, तू कुठं पळून मिळून आलेलं नाही काही असं काही काही लफडे बिपडे काही जेलमध्ये काही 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 करेल नाही ना?
नाही नाही. नाही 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 नाही
नाही ना? तसा वाण वाटत नाही म्हणा, पण काय सांगावतो नेमकं?
नाही नाही तसा काय नाही नाही नाही.
नाही ना? चालून लागतो ना कामाला?
हा चला चला दाखवा.
चाल मग तुला काम दाखवून देतो. चल. बरं झालं भाऊ, या आधी एका परत शिमेटला तो भाव नाही ना, पाय पाय म्हटलं पण चालू शिकायला जाऊ दे बरोबर.
सदा, हा काय करतोय?
नाही हा
काय करतोय तू? हे काय काम करतोय?
शेण भरतो ना,
हे कशाला आलं तू?
शेण भरायला कामाला.
अरे बापरे, कामाला आला तिथं का?
हा तुला पायासाठी
काय चालू आहे
हे शेण भरितो ना गायचं.
मग? कधी आली तू?
आत्ता एवढं तर झालं.
काय चालू होतं
हे कोण आलं बघायला आले होते?
घरी आपला?
हा का?
हा, अरे आज सकाळपासून ठेवलाय तू.
कधीपासून लावलंय? हा का?
हा, तो म्हणला होता आमच्या गावचा आमच्या गावाला चाललो म्हणून.
कुठलं आहे? मग तुम्ही डायरेक्ट कामाला ठेवलं का?
हा आला माझा करी करीन खाईन, गरीबच लेकरू आहे, त्याला कोण नाही, आई नाही बाप नाही त्याला.
हा का?
हा म्हणलं करीन आणि खाईन. इकडे
हा
काय चालू होतं?
काय नाही, हे शेण उचली तो लय शेण पडलं होतं.
हा मग आज तो उरकलं की?
नाही ना,
अरे उरकायचं लवकर येऊ आज तो तो पाच गाय ते शेणाला जर असं दुप्पट जर घातलं बाकीचे कामं का व्हायची इकडे?
नाही नाही ते चारा काढीत होतं, त्यांना म्हटलं चारा काढू नंतर शेण उचलून चारा टाकून मग पाहू म्हटलं बाकीचं काय आहे.
हा नाही नाही, हा बाकी पण असं सकाळी काम नाही जायचं बरं का आपल्याला. आपल्याला काम आहे ना, असं चपळ गडी पाहिजे आपल्याला.
बरं बरं.
हा जेवण बिवण केलं नाही का?
हा नाश्ता केला ना सकाळी.
नाश्ता काय ना?
हा
आता जेवण मी डबा घेऊन डबा डबा घेऊन पाठवतो तुम्हाला तरी, आणि तू जाय राहणार पुढं.
बरं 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 लगेच जाऊ का?
हा लगेच लगेच काय नाही, आता एवढं कमी नेऊन टाक तिथं आणि त्या दोन्ही मोठी चालू कर.
हा बरं बरं
हा ते साहेब आपलं गंगा साहेब चालू झालं ते सांग आणि जाऊ दे मग, जाय मग.
बरं बरं. हा
काय ना काय थोडे दिसतं पण काम काम चुक आहे का काय कोणी? काय होतं तुला?
काय नाही, मी येत होते, म्हणलं हे काम करत कोण आहे काय माहिती, म्हणून बघायला आले.
अरे आजपासून घरी तुला सकाळपासून त्याला बरं ते भावच्या काही काम नामाचं भावच्या गावात त्याला का गावात गावाचाच होता तो, आणि मग त्याला तरी कुठे येतात नाही.
हा का?
म्हणलं चला करीन आणि खाई घेईन म्हणलं.
अच्छा बरं जाऊन द्या, काय नाही, मी तेच बघायला आले होते, म्हटलं हे कोण.
हा आणि कसं काय तुझं कॉलेज कसं काय चालू आहे?
चालेल, कॉलेज चालू आहे माझं.
व्यवस्थित चालू आहे ना? बाकी काय अडचण नाही ना?
नाही नाही, काही नाही अडचण.
बस बस बस, तो कॉलेज वाचवला व्यवस्थित, मग मला काय अडचण नाही.
हा.
आणि हे बाय आता हे बैल आहे, हा आता हे बैल सोडायचे या गाडीत हे अवजर आहेत, तिथून जुगी आणि ते ऊसात तेवढं हाकून घे.
हा हा ये बैल. हा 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 बरं बरं. आणि रस्ता कुणी कुणी जायला?
रस्ता हे काय डीपी ही डीपीच्या पलीकडे तुमचा माणूस दिसतो का?
हा या टिप. हा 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 का?
तुमचा कपड्यावाला ते पोरगाच माल भाऊसाहेब, हा त्याला दिसते गेला म्हणा, हो मालक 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 कुठे मालक म्हणलं तो लगेच तुमच्याकडे येईन.
हा बरं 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 बरं.
आणि त्याला म्हणा मला हे तेवढं गळा बिळा घालून द्या, कसं हाकायचं हाकू दहा दाखवून द्या म्हणा.
हा बैल मारीत बिरीत तर नाही ना?
नाही नाही अजिबात मारीत नाही, धावतो पण पण असा थोडा चाबू घेतला का लगेच लागेल सुल, तसं काय अडचण नाही.
बरं बरं चालेल मग.
हा ते आणि ते जुवान मग ते आणि तेवढं लगेच ऊस हाकून घे.
बरं बरं.
बरं झालं भाऊ, एका बरं ताण मिटून गेला. त्या भावशाला हे करत होता, आता गडी भेटून गेला, आता काय टेन्शन नाही. आणि शिवाय येतंय पाच आणि सहा हजार रुपये करीन तवर करीन, त्याला कोणतीच नाही, आई नाही बापा नाही बायको नाही कोणीच नाही त्याला. चाल आला का?
आलो आलो, हे चाबूक घेतो ना.
हा चाबूक घे, काय अडचण नाही, ये ऐकून. आणि बरं भाऊ आता ते गळा बिळा व्यवस्थित घाल.
हा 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 हा
आणि तू एक काम कर, चाबूक माग दाखव, तू आता धावला का आता धावला का आता माव हे कर बरं का, नाही, तुला नाही मारी, तुला दाखवतो मी दोन असं असं करा.
मला नका मारू. हा बरं बरं. हा
ठीक आहे, काय अडचण नाही, घाल घाला मग आणि जाऊ दे.
हा हा चालेल.
आणि त्याला हाका मार बघ भाऊ जाऊ आणि गळा घालून त्याला तुला आपण घरी बोललं म्हणा, जाऊ मग.
बरं बरं. हा हा हा
हा तेवढं काळजी पुढे कर बरं का.
हा हा.
हा बरं झालं, सुई लागली एका बरं चायचा शिरचा.
खायला ते पाठाला पाणी आलं पण तिकडून इकडं फोडील पण इकडं अजून आलंच नाही. हा आताशी पाणी वाजवा द्या इथं काही नाही येऊ राहिलं आता आहे ना. दोन चार साऱ्याला फोडून दिलं आता पाणी. थोडं सावलीत निवांत मध्ये थोडं आहे ना बस हवं का उभा राहा, उभाच राहतो. पाणी आणखी फुटायचं आता आहे ना.
मालक, हो मालक,
काय रे, कोण मालक?
तुम्ही ते बैलगाडी घेऊन आलोय, ते बैल तिथं सोडलेत.
म्हणजे कस काय? हा हा
ते कुठं काय आणायचं म्हणे आबा म्हणे,
अरे बैल बैलगाडी कोणाची बैलगाडी आणली तू?
तुमची बैलगाडी आणली घरून, मला ते गडी म्हणून ठेवलं तुमच्या इथं.
कोणा?
ते आबानी ते टोपी घातली होते हो एक जण आबा आबा.
अरे आबाना टोपी नाही, तो बैल आहे ना या वाडे शिंग आहे, तो चॉकलेटी बैल आहे का, या वाडे शिंग आहे त्याचे, घालीन तर पुढंच काढीन.
हा ते काय नाही केलं मला त्यांनी. हे होतं ना माझ्याकडं,
काय नाही केलं. अरे ते अरे तू नवीन आहे भाऊ.
हे होतं काय नाही जमलं ते, त्याला घेऊन आलो तिथं सोडलंय.
हा
आता आता कुठं काय करायचं सांगा मला.
अरे म्हणजे तुला त्या आमच्या आबा ना का आबा भेटले होते ते टोपीवाले असे थोडी वाकडी राहते बा.
हा हा टोपी बिपी धोतर, हा धोतर बितर घातलं ते होते तिथं, ते चारा वडीत होते.
हा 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 हा
त्यांना म्हटलं मला काहीतरी काम असलं द्या म्हटलं. मग तेव्हा त्यांनी मला दिलं काम, म्हणे बैला झोप म्हणे आणि ते तिकडं जाय म्हणे, आमचा मुलगा असेल म्हणे.
हा हा मी इकडे पाणी भरतो होतो.
हा मग त्यांनी मला ते इकडं पाठवलं तुमच्याकडं.
आणि
ते म्हणे ते इथं शेजारच्या गावचा आहे मी.
आणि तो गाव कोणता रे भाऊ? इकडे बाजूला का?
हा
अरे पण मग आपण बरं झालं भाऊ गडी ठेवला, माझ्या मागं बिला ताण होता.
हा तू अं, काय काय काम करतो शेतीमधलं?
सगळं काम करतो मी.
काय काय पण तरी बी?
पाणी भरायचं, गायांना च- चारा टाकायचा, शेण उचलायचं, गाया धुवायचं, दूध घालायचं.
हा. हा. शेण उचलची का? अरे वा, अरे दूध घालायचं तू ते पगार बी लंपास करशील आणि दूध लंपास करशील आमचं.
हा. नाही नाही.
काय नाही नाही, अरे तो अवतारच तसा दिसतो आम्हाला.
नाही करीत. हा, मग कि- शेतीत कप कपडे असेच घालावं लागते, मी गरीब माणूस आहे.
असं आहे का? गरीब आहे का तू?
मग
लय गरीब दिसतो भाऊ. पण कपड्यावर काय जाऊन उपयोग नाही बरं का माणसाचा, कपडा भोळा राहतो. पण मग तू आता तुला नांगरी येते का?
बरं सा काय करायचं आता? हा हा, नांगरी येते, कल्टिव्हेटर मारता येतो, धशे मारता येते, परत अं, हे आपलं रिझर मारता येतो, बगळी चिरता येते.
हा म्हणजे तू म्हणजे तू सगळीकडे काम करेल का ते?
हा, ऑलराऊंडर आहे मी.
मग काय अडचण नाही आम्हाला. आता काय कर मग, आता इथं पाणी लावेल म्या, चारीनं पाणी आलं असं इकडून, ती गिन्नी भरली तिकाडी.
हा. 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 हा.
आता ही गिन्नी राहिली तर या गिन्नी लावेल, आता येऊ राहिलं पाणी दम्मा दम्मा ना, तर मग एवढं पाणी भरशील का?
हा. हा. बरी ना.
हा काय अडचण नाही ना?
हा, काय अडचण नाही.
हा तेच मग, नाही तर खोरं दिसतोय नुसतं हातानं असं केलं का लगेच हे लागून जातं बाहेर.
ते खोरं खोरं बिरं काय ते मला द्या फक्त. हा. बरं बरं, चालेल चालेल.
लय ना भुसभुशीत राहणे, आपल्याकडे बैल आहे म्हणून आपण राहणे ना, असं भुसभुशीत ठेवले.
हा.
फक्त आम्हाला काय झालं, माझ्यावर इतका लोड येत होता, गायाचं पाहायचं, शेतीचं पाहायचं, गाय पिळायच्या, दूध नेऊन टाकायचं, मला इतका लोड यायचा का बस हदीच्या बाहेर.
बरं बरं, चालेल चालेल. हा. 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 आता मी आलो ना, काही टेन्शन घ्यायचं नाही.
दुखणं आलं मला त्या याच्यामुळं. आणि म्हाताऱ्याला म्हणलं का हा बा एखादा गडी पहा, गडी काय पाहतो, तूच गडी आणि गडी कुठून पाहतो म्हणे.
हम्म. हम्म.
आता एक माणसाला एवढं हँडल होईन का? तो पाहिलं का कसं राष्ट्राने आमचं.
हा, त्या गायात बैल.
मग आता तू काय कर बरं का, आता इथं पाणी लावेले, एवढं पाणी भरून घे, मी तर लोक आराम करतो, लय अंग आहे ना असं उभा राहू राहू असं.
हा. हा. हम्म. बरं बरं, तुम्ही ते आंब्याच्या झाडाखाली झोपा नाही, काय अडचण नाही.
हा तेच मग तेवढं थोडं भरून घे, भरणं झालं का मग
मी इथं भरतो. हा. हा. ते राहू द्या तुमच्याकडे, ते जाता.
हा मी घेऊन जातो ना, हे पाडून टाकशील पाय इकडंच.
हा. हा, जाऊ का मग?
हा चालत. आता बरं झालं हो गडी भेटला आयला. आप्पा तर लय भारी काम केलं बा आप्पाना. आता मला ताणच नाही राहिला, आता नुसतं टवाळक्या मारीत हिंडायचं काम करतो आता.
चार साऱ्या राहिल्या दादा, मस्त की चार साऱ्या झाल्या का जेवायला जातो मस्त की. नाही गिन्नी लय गवत झालंय भाऊ.
हे
काय
तू इकडं काय करतोय?
काय करतो म्हणजे? पाणी भरायला आलोय.
काय करतोय? पाणी भरायला म्हणजे? पण तू माझ्या घरी काय करतोय? इथं कशाला आला तू कामाला?
कामाला आहे. हा.
का, कोणी सांगितलं तुला?
ते आबानी.
आबानी म्हणजे आबा आलते का तुझ्याकडं?
नाही, मी आलो होतो.
कुठं पण इथं आलं कशाला तू? माझ्या घरी कशाला आला तू?
आलो, आपली भेटगाठ होत नव्हती.
भेटगाठ होत नव्हती, मी तुला सांगितलं ना समजून आपण नको करायला म्हणून. काही होणार नाहीये, माझ्या घरचे मला ओरडतील आणि तुला नाही माहिती बा आबा कसे आहेत ते.
नाही नाही, प्रयत्न करून पाहू काय.
आपण तू आला कशाला? तू इथं काम करायला, तू कामाचं गडी बनून आलेला आहे इथं.
मग
पण कशासाठी?
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी नाही. आणि काय झालं मग?
पाहू काय होईन ते पा पाहता येईन पुढं.
होईन ते म्हणजे तुला नाही माहिती माझ्या घरचे कसे आहेत कसे नाही ते.
काय नाही होत.
काय नाही होत नाही. आणि जर नंतरचं काय वाढ झालं मग मी तुला सांगन बरोबर.
हा
मग मला बोलायचं नाही परत, मी डायरेक्ट अंग काढून घेईन, आत्ताच सांगते तुला.
काय नाही होत, आपण आहे, आपण दोघं जण करू सगळं.
काय नाही होत पण तुला या आलंच कशाला तू इथं? पण इथं आलंच कशाला?
हा
तुला मी सांगितलं होतं ना, तू नव्हतं यायला पाहिजे इथं.
तुला टेन्शन घेते, काय नाही होत.
अरे टेन्शन घेते नाही, तुला अजून माहित नाहीये आबा कसे आहेत कसे नाही.
काय करतील बरं आबा?
काय करतील म्हणजे असं हाणतील ना तुला, तर तुला हाणतील ना मला हाणतील.
कस काय आणतील? आप आपण दोघांनी ते अगं मी एक मिनिट, मी काय सांगत ऐक, आपण त्यांच्यासमोर भेटायचंच नाही ना, बोलायचंय नाही.
कस काय हाणतील म्हणजे? अरे तुला कळतं का? तू तुला अरे भेटायचं नाही बोलायचं नाही, पण तू आले येऊन उपयोग काय तुझा इथं येऊन करणार काय तू?
आता कशी इकडं आली एकटी, मग तसं एकट्याने कुणीकडे आता आता आपल्याकडे वावर थोडं आहे का?
आणि कवर भेटणार तुम्हाला असं?
हा पाहू, जोपर्यंत चालवायचं तोपर्यंत चालवायचं.
कवर भेटणार? आणि नंतर नंतर
हा नंतर मग आम्हाला सांगू आपण काय सांगायचं ते.
हम्म आबाला सांगू. आबा तुला दिसत तसे नाहीये, इतकं हाणतील ना आबाला हे कळलं नाही पाहिजे.
मग
आणि जर का कळालं तर मग मी बघ काय करू.
हा
तुला नाही माहिती पुढचे परिणाम.
तुला टेन्शन घेते राव.
टेन्शन घेते म्हणजे टेन्शन घेण्यासारखं तर टेन्शन घेणारच.
आता मला सुद्धा टेन्शन यायला लागलं तुझ्यामुळं.
तुला यायचंच नव्हतं इथं. तू तुला मी सांगितलं होतं नको म्हणून तिथंच थांबायला पाहिजे होतं. तू आलाच कशाला इथं कामाला?
मग आता तो म्हण, मग आता फायनल तो म्हणणं काय?
फायनल माझं म्हणणं तेच आहे, तुला इथं यायचं नव्हतं, काही गरजच नव्हती तुला इथं यायची.
मग आता काय करायचं?
तुला काय वाटतं हे काम करून काय होणार आहे? काय होईल तुझ्याकडून?
हा
अरे हे काम करून तू काय करणार आहे? किती दिवस हे काम करणार तू?
पा
आणि तुला काय वाटतं हे काम करून तू असं करून आबांचं मन जिंकशील का?
पाहू, जिंकलं जिंकलं, झालं झालं.
अरे मग असं काम करून तू नाही मन जिंकू शकत. तू इथं कामाचं गडी बनून आले, एखाद्या कामाच्या गडीला मा त्यांची पोरगी देणं त्यांना शोभल का ते?
मग आता
आणि त्यांचं मन तरी होईल का का आपल्या इथं कामाला ठेवलेल्या माणसाला मी माझी पोरगी देतोय? कधीच ते स्वप्नात पण असा विचार करणार नाही.
मग आता तुझं म्हणणं काय, काय काय केलं पाहिजे?
माझं म्हणणं असं आहे की तू काहीतरी चांगला जॉब बघ, म्हणजे आबांना जरा मॅनेज करता येईल.
हा हा
कारण मला माझ्या आई वडिलांविषयी म्हणजे आई तर नाहीच आहे मला, तुला माहिती आहे, पण माझा दादा म्हणा, हे आबा म्हणा, यांच्या विरोधात मी कधी गेले नाही.
आणि मला तर दोन्ही नाही, मग मी काय करायचं?
हा म्हणूनच तुला सांगते, चांगला जॉब वगैरे बघ.
हा
आणि मी आबान त्यांच्या विरोधामध्ये नाही जाऊ शकत. माझे आबा झालं, दादा झालं, मा- माझं त्यांच्यामध्ये खूप जीव आहे. ते ते पण मला तेवढंच जीव लावतात. त्यांनी मला असे वाईट संस्कार दिलेलेच नाही अजून पण.
आणि
त्यांनी मला चांगले संस्कार लावलेत आणि मला पण त्यांची मान खाली जाईल असं मला काही करायचं नाही.
आणि मी नाही लावणार का तुला जीव?
अरे तू लावतो मला जीव, मला माहिती आहे तू मला जीव लावतो, पण तू जे करतोय ना ते ते बघून माझे घरचे तुला मला नाही देणार.
मग
आपलं लग्न होऊ शकत नाही. तू माझं ऐक, तू हे पहिले इथून निघ, हे काम काही करू नको, चांगला जॉब बघ. मी पण मग आबाला बोलल आणि मग थोडंफार हे करून करतील आबा. ना आबा तसे प्रेमळ आहेत, पण तू विचार कर ना थोडा. तुझी मुलगी तू असं दिली असती का तुझ्या इथं कामाला आलेल्या माणसाला? तू तुझी मुलगी तरी दिली असती का?
मग आपली मग आपली भेट कच काय व्हायची मग?
भेटीचं काय करायचंय तुला? जर आयुष्यभर माझ्या सोबत राहायचंय तर तू थोडे दिवस माझ्यापासून लांब राहू शकतो ना.
हा, थोड्या दिवसाच्या भेटीसाठी तू आयुष्यभर मला सोडायला तयार आहेस का?
नाही नाही.
मग तुला आयुष्यभर माझ्यासोबत जर घालवायचं आहे तर तू मला थोडे दिवस लांब कर ना तुझ्यापासून. तू चांगला जॉब बघ, चांगल्या ठिकाणी ह्याला लाग तू कामाला, म्हणजे मला पण आबाला बोलतायत आणि मग आबा पण तेव्हा होतील जरा सांगेल, मी पण सांगाल, दादाला सांगाल पाहिजे तर दादा बरोबर बोल.
मग बघ तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये कुठं असला जॉब तर.
माझ्या कॉन्टॅक्टमध्ये कुठे असणार आहे? मी घरीच असते, मी घराच्या बाहेर कुठे जात नाही.
मग तू मग तू लॅपटॉपवर बघ ना, कॉम्प्यु याच्यावर बघ ना, तुझ्याकडे आहे ना मोठा फोन आहे ना चांगला, मग मला सांग.
माझं कॉलेज झालं आणि ते झालं. हा मी बघते, मी तसं ट्राय करते. हा मी पण ट्राय करते, पण तू सगळं माझ्या भरोश्यावर टाकू नको. तू स्वतः पण काहीतरी बघ जरा, इकडं तिकडं चौकशी कर, चार गोष्टी बघ बाहेरच्या, जाऊन इंटरव्ह्यू वगैरे दे, तसं बोल.
हं, हं.
तुझं शिक्षण पण झालेलं आहे, असं नाही का तू अडाणी आहे, पूर्ण अडाणी आहे, असं पण नाही ना. तू एवढं आयुष्यभर तुझ्या एकटा तू इतकं स्ट्रगल करून मोठा झाला म्हटल्यावर तुला थोडंफार तर अजून थोडं पुढं तू कर ना.
नाही नाही चालेल मग,
पटतंय का मी काय बोलतोय ते?
पटतंय.
हा, मला एवढंच म्हणायचंय, जर मला लाईफ लाईफ टाईम तुझ्यासोबत राहायचंय तर तू थोडे दिवस माझ्यापासून लांब राहिलेलं मला चालेल, पण तू माझ्या डोळ्यासमोर हे असे कामं करू नको, ते मलाही बघवत नाही.
बरं बरं चालेल मग.
जा तू पहिले इथून, आबांसोबत बोल आणि बघ.
हां हां.
बरं झालं गेला तर आज चांगलं होईल जरा. चांगलं काम केलं तर मग मला पण आबांना बोलता येईल ना.
बरं झालं भाऊ, एका परत ताण मिटून गेला, कांदे भरून गेले, चांगला भाव आला. बरोबर ते ठेवायला चाळीत काही नाही आहे, काय पुढे ठेवलेच. हा भावच्या कुठे गेला कोणाला ठाऊक. येतो म्हणला अजून काय आला नाही. त्याची गोणी राहिली का भाऊ विसरून एक.
काय करता आबा?
काय भाऊ?
काय नाही, काय करू राहिले इथं?
अरे ते कांदे भरून दिलेत, त्यांची ट्रक भरून गेली ना, तेवढे कांदे मग आपल्याला खाय पुढे ठेवले ना.
हा येऊ शकतो का मग? जादा ठेवायचं ना आबा.
ज्यादा काय मरणच का, किती कांदे हे गाव चिंगड्या पडेल, त्यांची एक कोणी विसरून पडली इथंच.
काय चिंगल्या पडली मग ती राहून द्यायची घरी, त्यांना सांगून द्यायचं का बाबा एवढी कोणी राहू द्या, याचे काय पैसे ते कट करा.
हा
मग गेली का?
गेली ती गाडी भरून.
आणि जाऊ द्या.
हा बरं, मला काय म्हणायचं, ही काय म्हणतो होती?
हा काय नाही, वावरतून आलतो, पाणी भरायचं काम चालू होतं, मग चला म्हणलं मग घरी आता घरी आला मग आता त्याला सांगितलं, वावरात पाणी लावून दिलं, हे असं भर म्हणलं, हे इकडून इकडं टाक, इकडून इकडं पाणी टाक, आता हे झालं का पाणी भरायचं तर तेवढं आऊत मारून घे म्हणलं, पण चालेल म्हणे.
हा हा गडी तुला दिलं. हा बर. हा गाडी औषध लावलं बा त्याला, पाच सांगितलं बा.
आणि मग काय करू मग, मी बी थांबायला पाहिजे होता का?
अरे तू नाही थांबायला पाहिजे, अरे तू मालक शोर पाहिजे पाहिजे तसं.
हा
आता तिकून आता घरी येताना लोक काय म्हणले असे तुला?
अहो अहो मग आता पाणी भरायला गेलतो ना आबा, मी काय बोगस हिंडायला गेलतो.
अरे तुला पाणी तर नाही म्हणतो, पण येताना जरा सुईची येताना ते आणून आला तू वाटलं काय म्हणतील लोक तुला? हा पहिल्यासारखं कवा राहतो.
त्यांना माहिती आहे आता यांची शेती जादा आहे, शेतीतच राहते म्हणून.
हा शेती जादा आहे, मग ही खाऊ द्या म्हणून सगळा खा पॅन्ट काढून ही खांदं ठेवून बरं
आता हे इथे घ्या, आपलं हे हे करायचं होतं ना आपल्याला ठिबक.
काय? हा.
ते ठिबक करायला ते मा हे ते गडी आणले, त्याला ठिबक करायला माझ्या संग पाठवून द्यायचं, आम्ही ठिबक करून घेतो ना मग.
हा. ते ठिबक नाही आले का?
आणलं ना, आता आली गाडी खाली केली.
केली गाडी?
हा, तिथं वावरात.
बरं झालं या खबर तर म्हणजे काय पाणी कमी आहे आणि ते ठिबक तर लफड्या एकदा उरकून घेऊ.
हा. आणि आता तुम्ही हे सगळं सोडून द्यायचं आणि पहिले ठिबकच्या नळ्या पसरायला यायचं तुम्ही. आता बस झालं इटाला आता.
बरं, आणि तू एक काम कर, आता ते खाल्ल्या तुकडे नांगरायचं आहे ना, ते ट्रॅक्टरमध्ये डिझेल एक पाय, नाही तर मग डिझेल घेऊन ये.
हा.
आणि डिझेल व्हायचे तेरा हजार रुपये राहिले, त्याला पंधरा हजार रुपये नेऊन टाक.
अहो, आता हे ठिबकच्या नळ्या पसरायच्या का ट्रॅक्टर पाहायचं? तुम्ही मला का म्हणून येड्यावानी करता तुम्ही?
अरे तुला एक एक सांगितलं, तुला एक एकदाच नाही सारे कामं सांगितले.
अहो, सगळं कंबर दुखायचं आबा, काम करू करू.
अरे तू म्हातारा आहे का मी म्हातारा आहे? म्हणजे कमर दुखत.
मग थोडा म्हाताराच झालो ना मी, काम करू करू.
आ अरे अरे तुमच्या तुझ्या वयात मी कुस्त्या केल्यात, तुझ्या वयात कुस्ती असे तिकडे गुलाबराव पैलवान द्यायचे, माझ्या माडी माडी दोन थोपटवले. हा
बस, म्हणून हे असं आहे, पोराला कामाला लावायचं आणि आपण घरी बसून राहायचं.
अरे जरा हे गाय बे घेतले, जरा दूध बीत प्यायचा, पैलवान होईल जरासा.
पडू दे आता, मी चाललो आता, जातो आता वावरात जाऊन पाहतो काय काय नाही.
हा बर बर जाय मग. हा नियम सका काय असे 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 पोर. अरे अरे यांच्या जेवण टाटा आम्हाला अशा कुस्त्या खेळले आणि हे मला एक ते मरेल पोर काही काम काय केलं, कुठं गावात जातं, याच्या हातला चहा खाय, याचा वडापाव खाय, काय ताकद येईल. आणि ते चाविते मावा खाय, गोवा खाय, काय खाय. जवळ एकच एक पोरग आहे, काही बोलाव खा केलं कमी जातं म्हणजे कुठं काय करताय.